हरे चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलविते हरिवेण. देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नको. मानसाची देव चालवी अहंता, मीची एक करता म्हणून ये. देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नको. वृक्षाचे ही पान हले ज्याची सत्ता, राहिली अहंता मग कोठे. देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नको. तुका म्हणे विठू भरला सभाय, तुका म्हणे विठू भरला सभाय, उणे काय आहे चराचरी. देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नको. विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला
चाले हे शरीर कोणाची सत्ते, कोण बोलविते हरिविना. देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नको. पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका, जयांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण. तेची वंदू श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार आता मस्तकही पायावरी. या वारकरी संतांच्या विठाला विठाला. चाले शरीर कोणाची असत्ते, कोण बोलविते हरिवीण. देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकू नको. प्रस्तुत आजची ही सेवा नैमित्तिक अशा प्रकारची सेवा आहे. सेवेकरता घेतलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा बहुतेक सर्व परिचित. सगळा अभंग पाठ नसला तर त्यातले काही कडवे तर निश्चितच सगळ्यांच्या सवयीची आहे. उपदेशपर प्रकरणामधील अभंग आहे. थोडासा परिहार या ठिकाणी या गावामधील वैकुंठवासी विश्वनाथ विठोबा उगिले यांच्या पुण्यस्मरणानिमित्त आजची ही सेवा त्यांचे सुपुत्र नामदेव विश्वनाथ उगिले आणि व्यंकुराम विश्वनाथ उगिले यांनी आयोजित केलेल्या या कीर्तन सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा उपदेशपर प्रकरणामध्ये अभंग आहे. सेवेसाठी उपस्थित असलेली सगळी गुणी मंडळी, आमच्यावर अतिप्रेम करणारे, त्यांना उभा राहून जमत नाही तर बसून पण उपस्थित, इकडल्या परिसरात आले की हमेशा असतात त्र्यंबकांना माऊली, तसेच आपले हिप्परगेकर दशरथ महाराज, आज माझ्यासोबत आलेले आमचे यंजने गुरुजी, आणि विशेष म्हणजे या गावचं रत्न असलेलं ज्यांच्या प्रेमामुळे आम्ही या परिसरात येतो ते आमचे सुशांत महाराज. विठाला विठाला विठाला. सेवेसाठी घेतलेल्या अभंगद्वारा जगद्गुरु तुकोबाराय उपदेश करतात. माणसाचं जीवन अधिक ज्ञानानं परिपूर्ण झालेलं आज आपल्याला बघायला मिळतं. कारण माणसाला देवाला एक गोष्ट जास्त दिली ती म्हणजे ज्ञान. मनुष्य देहीचे ज्ञान अधिक जाण सर्वाशी, सगळ्यांच्या पेक्षा अधिक दिलं. एवढ्या 84 लक्ष योनी तयार केल्या, पण त्याच्यापैकी याला विशेष असं दिलं ते म्हणजे ज्ञान हे दिलं. ज्ञानानं भौतिक गोष्टी बऱ्याच आपल्याला साध्य करता आल्या. ज्ञानानं दुसऱ्या ग्रहावर जाता आलं, ज्ञानानं संशोधन करता आलं, ज्ञानानं समुद्रात जाता आलं, ज्ञानानं झालं ते. ज्ञानानं ज्याच्यावर मात करता येत नाही त्यालाही मात, त्याच्यावरही मात करता आली. वाघ सिंहासारखे हिंस्र पशु की ज्याला पाहिल्याबरोबर थरकाप उठतो, अशांना सुद्धा अंकुश लावायची शक्ती ही ज्ञानामध्ये आम्हाला भगवंतानं दिली. याचं काय कारण आहे? तर त्याचं कारण आहे ज्ञान. विठाला.